ओबीसींच्या हक्कासाठी आवाज उठविणाऱ्या भाजपाच्या बारा आमदारांचे निलंबन तात्काळ मागे घ्यावे या मागणीसाठी भाजपा युवा मोर्चा व विद्यार्थी आघाडीच्या वतीने खामगाव शहरात महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन करीत स्थानिक गांधी चौकात प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. भाजपा जिल्हाध्यक्ष तथा आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आंदोलन करण्यात आले. महाविकास आघाडी सरकारच्या नाकर्तेपणामुळे ओबीसी आरक्षण रद्द करण्यात आले. त्याविरोधात भाजपाच्या सन्माननीय आमदारांनी सभागृहात आवाज उठविल्यामुळे राज्यातील आघाडी सरकारने भाजपाच्या बारा आमदारांना निलंबित केले. लोकशाहीचा आवाज दाबण्याचे काम या सरकारने केले आहे. ओबीसी विरोधी महाविकास आघाडी सरकारचा भारतीय जनता युवा मोर्चा व विद्यार्थी आघाडीच्या वतीने तीव्र शब्दात निषेध नोंदवीत महाविकास आघाडी सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे स्थानिक गांधी चौकात दहन करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाचे खामगाव शहराध्यक्ष राम मिश्रा, सरचिटणीस नगेंद्र रोहनकार, तालुकाध्यक्ष रुपेश खेकडे, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष पवन गरड, यश आमले, पवन ठाकूर, श्रीकांत जोशी देशमुख, कल्पेश बजाज यांना अटक केली. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.